ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. तर आजचा जो अनुभव आहे तो खूप सुंदर. त्या ताई मला म्हणत होत्या, सॉरी ताई नाही, काकू मला म्हणत होत्या की त्यांनी जी मी सांगितलेली उपासना आहे ती केल्यानंतर त्यांना खूप चांगला रिझल्ट आला. पण ही कुठलीही उपासना असू दे, कुठलंही काही असू दे, मी सांगितलेलं नाही आहे. आईंनी जे सांगितलं आहे ते मी सांगते, ते पण आईच सांगत असतात, फक्त एक कुणाला तरी माध्यम केलेलं आहे. तर मी सांगितलं असं कृपया कुणी म्हणू नका. आईनीच हा उपाय सांगितलेला आहे की तुमच्यावर काहीतरी संकट आलं तर दूध साखर ठेवून तुम्ही नामस्मरण करा, तर तुमचं ते संकट निवारण होणार, हे आईंनी सांगितलेलं आहे, चरित्रामध्ये आहे हे. आणि तर मी ते व्हिडिओमधून सांगत असते प्रत्येक वेळेला, का तर मला पण खूपदा अनुभव आलेला आहे. दूध साखर ठेवून नामस्मरण केल्यानं तुमच्यावर आलेलं संकट हे टळणार, हे आईंनी सांगितलेलं आहे, तर ही गोष्ट होणार. तर त्या ज्या काकू आहेत त्यांचं नाव आहे सुनीता जाधव म्हणून. तर त्यांनी मला फोन केलेला होता, मालाडमधून आहेत त्या. तर त्या मला म्हणत होत्या की ज्या वेळेला माझं थायरॉईडचं म्हणजे मध्ये मला थोडासा त्रास व्हायला लागल्यावर मला डॉक्टरांनी मला सांगितलेलं होतं थायरॉईड आहे बहुतेक, चेक करा. तर मला थायरॉईड म्हटल्यावर मलाच टेन्शन आलं, का तर मला कसलीच गोळी वगैरे आत्तापर्यंत चालू नाही. माझी मुलं आता मोठी झाली, पण मला कुठलीही गोळी चालू नव्हती. आईंच्या कृपेनं आमचं आजपर्यंत सगळं व्यवस्थित, आईनी सगळं, आम्ही खूप जास्त जरी हे नसलं तरी जे आहे त्यात आम्ही समाधानी आहोत. माझी मुलं चांगली आहेत, माझे मिस्टर चांगले आहेत, मी चांगले आहे, निरोगी आम्ही आहोत, खाऊन पिऊन आम्ही समाधानी आहोत. आईंची रोजच्या रोज आम्ही सगळे सेवा करतोय, यातच आम्हाला सगळं आहे. पण मध्यंतरी मला 2-3 महिने झाले त्रास होत होता, थोडं म्हणजे अस्वस्थता जाणवायची, त्याच्यानंतर आळस यायचा वगैरे, अशा काय काय बऱ्याच गोष्टी व्हायला लागलेल्या. आणि मग थायरॉईडचं चेकअप करायला सांगितल्यानंतर मला भीती वाटायला लागली, म्हणतात की थायरॉईड वगैरे असलं काय निघू नये म्हणून. तर मी तुमचा एक व्हिडिओ बघितलेला, त्याच्यामध्ये तुम्ही सांगितलेलं होतं की दूध साखर ठेवून नामस्मरण केल्यावर खूप अडचणी कमी होतात आणि खूप अडचणी कमी होतात म्हणण्यापेक्षा आलेलं संकट पूर्ण निवारण होतं आहे, हे तुम्ही त्यात बोललेला होता. तर मी ज्या वेळेपासून ते थायरॉईडचं हे झालं तर ते चेकअप पण मी करायला म्हणजे ते थायरॉईड टेस्ट करायला पण मी लवकर गेले नाही. पण मी त्याच्या आधीच 8 दिवस नामस्मरण करायला सुरुवात केली दूध साखर ठेवून. रोजच्या रोज नामस्मरण माझं असतंय अर्ध्या तासाचं. आमच्या घरात प्रत्येकजण प्रत्येकाच्या वेळेनुसार जसं वेळ मिळेल तसं अर्ध्या तासाचं नामस्मरण करतात आणि 1.5 तासाची सेवा सगळ्यांची आहे. सगळे आम्ही अनुग्रहित आहोत. माझ्या 2 मुली, मुलगा, माझे मिस्टर, मी, आम्ही सगळेजण अनुग्रहित आहोत असं त्या म्हणतात. आणि आणि त्यामुळं काय मला कुणाची काळजी करायची गरज नाही, सगळ्यांची काळजी आई घेतात. पण मला थायरॉईडचं म्हटल्यावर मला थोडीशी भीती वाटायला लागली आणि मग मी 8 दिवस आधीच नामस्मरण सुरू केलं म्हणतात त्या दूध साखर ठेवून, की आई असं काही निघू नये, मला तुमची सेवा निरोगी शरीरानं मनानं करायची ताकद द्या, मग आम्ही दुसरं काही मागत नाही आहे तुमच्याकडं असं म्हणून. आणि दूध साखर ठेवून नामस्मरण करायला सुरुवात केली. 8 दिवसानं टेस्ट केली तर त्याच्यामध्ये थायरॉईड वगैरे काही नाही आहे असं आलेलं आहे. माझे रिपोर्ट चांगले आलेले आहेत. मला खूप आनंद झाला. दुसरी गोष्ट म्हणजे माझ्या मुलीच्या डिलिव्हरीच्या वेळेला परवाच माझी मुलगी म्हणजे एक 15 दिवस झाले म्हणतात की माझी मुलगी डिलिव्हरी झाली, त्याच्या वेळेला त्या वेळेलासुद्धा तिचं पहिलं सीझर आहे, तर दुसरंही मोस्टली असं कधीच होत नाही म्हणतात की पहिलं सीझर आहे तर दुसरं पण सीझर. मी पण बऱ्याच वेळेला हे ऐकलेलं आहे, पण मला काय एवढं माहिती नाही. पण त्या म्हणतात की असं कधी जास्त होतच नाही, पहिलं सीझर असेल दुसरं नॉर्मल असं होत नाही कधी. पण माझ्या मुलीची आईंच्या कृपेनं त्या म्हणतात की माझी मुलगी पण आणि मी पण म्हणजे डिलिव्हरीच्या आधी 15-20 दिवस दूध साखर ठेवून, रोजच्या नामस्मरणाचा नेम तर आहे, पण दूध साखर ठेवून आम्ही पण नामस्मरण करायला लागलेलो दोघी पण. आणि तर तिची डिलिव्हरी ही जी डिलिव्हरी आहे ती नॉर्मल डिलिव्हरी झालं म्हणतात त्या. म्हणतात काय सांगू की मला खूप छान वाटायला लागलं आणि हा उपाय सगळ्यांनी करावा असं वाटतंय म्हणतात त्या. तर हे झाले. दीप्ती आणि तृप्तीनं पण खूप छान छान मेसेज पाठवलेले आहेत. मेसेज पण बघायचे आहेत, म्हणजे त्या मेसेज थ्रू आई होत्या त्यावेळेचे त्यांनी मेसेज पाठवलेले आहेत, ते पण मला सांगायचे आहेत. पण आता वेळ मिळत नाही आहे म्हणून मी सांगत नाही आहे. जराशी थोडं भवनमधून जरा फ्री झाले ना मग ते पण ह्याच्यामध्ये सांगेन मी व्हिडिओमधून. आईंची कुठलीही उपासना असू दे, मी काय म्हणते आईंची कुठलीही उपासना असू दे त्याच्यामध्ये तेवढीच ताकद आहे. पण मला एक अनुभव आठवला, जे म्हणजे मी ज्यांच्यामुळं आईंच्या मार्गात आले त्या मनीषाताई म्हणून तुम्हाला मी मागच्या एका व्हिडिओमध्ये पण बोललेले होते की त्यांच्यामुळं आम्ही आईंच्या मार्गात आलो. मी तरी आईंच्या मार्गात आले आणि इथल्या बऱ्याच बंधू भगिनी ज्या आहेत, म्हणजे मी जिथं राहते तिथल्या, तर तिथले सगळे कुणालाही आईंविषयी काही माहीत नव्हतं. पण त्यांच्या आईंनी वळीबाई म्हणून होत्या, त्यांनी हे सुरू केलं आईंचं इथं. आणि मी तरी मी नव्हे सगळे इथले मी जिथं राहते ते सगळे इथले आईंच्या मार्गात त्यांच्यामुळं आले खरं तर. तर त्या मला मनीषाताईंनी एक अनुभव सांगितलेला, माझ्या लक्षात नाही ते, पण ते आता या ताईंच्या ह्याच्याबरोबर मला लक्षात आला एकदम. तर आईंच्या सगळ्या उपासनांमध्ये ताकद आहे. त्या सांगत होत्या की एकदा त्यांची बहीण म्हणजे मंदिरमध्ये यायची, म्हणजे त्यांनी सगळेजणच करतात, तर मंदिरमध्ये सेवा रोज करताना त्यांचे बरेच दिवस कंबर दुखत होते असं म्हणत होत्या त्या, त्यांच्या बहिणीची बरेच दिवस कंबर दुखत होती. आणि त्या प्राथमिक सेवेला सकाळचं यायच्या, तर एक दिवशी काय झालं, सेवा करत असताना त्या वरनं खाली पडल्या. आसन असते ना, त्या आसनावरनं त्या एकदम पडल्या आणि ते त्या पडल्यानंतर त्यांना इतकी भीती वाटली की आता काय, म्हणजे आधीच कंबर दुखत्या. आणि त्याच्यानंतर म्हणतात त्या की माझी म्हणजे तिची कंबरच दुखायची बंद झाली. तर हे म्हणजे काहीतरी वाईट जरी घडून आलं तरीसुद्धा त्यातून आपलं काहीतरी चांगलं करायचं आईंचा उद्देश असतोय. तर ह्या गोष्टी असतात. आणि त्या म्हणतात त्याच्यानंतर तिची कंबरच कधी दुखली नाही. तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या असतात त्या आई घडवून आणतात. आपले काही काही गोष्टींमध्ये आपल्याला वाटतं की आई का हे असं करायला लागलात, पण त्यातून आपलं काहीतरी चांगलं करायचंच आईंचा उद्देश असतो. तर हे असे छोटे छोटे अनुभव होते. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.